नमस्कार, Asha lifestyle मध्ये तुमचं अगदी मनापासून सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत मसालेदार चमचमीत दोडक्याची भाजी. तर मसाल्यामध्ये जर दोडका बनवला तर सगळे आवडीने खातील. रस्सा भाजी जर बनवली तर सगळेच नाक मुरडतात. तर दोडक्याच्या भाजीचं नाव जर घेतलं, दोडका जर करायचा म्हटलं तर सगळेच नाक मुरडतात. तर अशा पद्धतीने मसाल्यामध्ये जर तुम्ही चमचमीत दोडक्याची भाजी बनवली तर सगळे आवडीने खातील. तर सगळ्यात अगोदर आपण काय करूया, मसाला बनवून घेऊया. तर गॅसवरती कढई ठेवून घेतली, अर्धी वाटी शेंगदाणे आपण चांगले असे खुसखुशीत भाजून घेऊया, त्याच्यावरची साल निघेल अशा पद्धतीने कमी गॅसवरती आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे. तर बघा, शेंगदाण्यावरची साल अशा पद्धतीने निघते, साल काढून घ्यायची नाही आपल्याला. आता गॅस कमीच ठेवलेला आहे. आपण याच्यामध्ये किसून घेतलेलं चार चमचे सुकं खोबरं घेतले आणि दोन चमचे आपण इथे धने घेतलेत. आता ते सुद्धा आपण भाजून घेऊया. तर मस्त चटपटीत अशी मसाल्यामध्ये दोडक्याची भाजी खूप छान लागते, तुम्ही डब्याला सुद्धा देऊ शकता. तर आता मसाला अगदी मस्त असा ग्रेव्ही आपली होण्यासाठी आपण याच्यामध्ये एक चमचा हरभरा डाळसुद्धा घातलेली आहे. तुम्ही हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये तीळसुद्धा घालू शकता किंवा खुरासणेसुद्धा घालू शकता. तर आता आपण याच्यामध्ये एक चमचा छोटा तेल घालून घेतल्यानंतर मसाला छान असा भाजून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता खोबरं छान भाजलेलं आहे, डाळसुद्धा भाजलेली आहे. आपण आता गॅस बंद करूया आणि हा मसाला आपण थंड होण्यासाठी साईडला ठेवूया. तर बघा, अशा पद्धतीने अगदी छोटा चमचा भरून तेल टाकलं आणि मसाला छानपैकी भाजून घेतलेला आहे. आता मसाला थंड होतोय तोपर्यंत आपण इथे दोडके घेतलेले आहेत. तर दोन दोडके घेतलेत. तर दोडके तुम्ही बघू शकता मोठे मोठे दोडके आहेत. कोवळे दोडके जर असले तर आपल्याला याची साल काढायची काहीच गरज पडत नाही, फक्त शिरा काढून घ्यायच्या. तर आता हे मोठे मोठे दोडके आहेत, तर आपण याच्यावरची चांगली साल काढून घेऊया. शिरा काढून घेतल्या की आपल्याला खूप असा दोडका साळून घ्यायची गरज पडत नाही. तर हा दोडका थोडासा मोठा आहे, कोवळा दोडका जर असला तर फक्त हलक्या हाताने शिरा काढून घेतल्या तरी पण लवकर शिजतो. पण आता दोडक्यावरची साल आहे ती थोडीशी जाडसर आहे आणि आपण जर ही काढली नाही तर दोडका शिजायला जास्त वेळ लागेल, म्हणून मी अशा पद्धतीने दोडका साळून घेतलेला आहे. तर संपूर्ण दोडके मी ह्याच पद्धतीने आता साळून घेते आणि मस्त याची चटपटीत आपण मसाल्यामध्ये भाजी बनवूया. तर खूप छान लागते अशा पद्धतीची भाजी, तुम्ही देखील नक्की बनवून बघा. तर संपूर्ण दोडक्यावरची साल मी अशा पद्धतीने काढून घेतलेली आहे. आपण आता हा कट करून घेऊया. तुम्हाला हवा असल्यास तुम्ही याच्या बारीक फोडीसुद्धा करू शकता किंवा मग आपण वांग्याला जसा कट करतो तशा पद्धतीच्या फोडीसुद्धा करू शकता. तर आता आपण याच्या फोडीच करून घेणार आहोत, अगदी बारीक असा करणार नाही. तर बघा, अशा पद्धतीने फोड करून घ्यायची आणि त्याला एक कट करून घ्यायचा. तर चार भागात सुद्धा तुम्ही कट करू शकता. तर इथे मी एक भागामध्ये असा कट करून घेतलेला आहे. आता संपूर्ण दोडके अशाच पद्धतीने कट करून घेऊया. तर बघा, संपूर्ण दोडके आपले कट करून इथे झालेले आहेत. अशा पद्धतीने आपण कट करून एक ताटात काढून घेतले. आता साईडला ठेवूया आणि मसाला आपला थंड झालाय तो मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये संपूर्ण मसाला काढून घेऊ आणि याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून याचं वाटण तयार करून घेऊ. आपण याच्यामध्ये एक चमचा हरभरा डाळ घातली म्हणजे भाजीला घट्टसरपणा येतो आणि ग्रेव्ही आपली खूप छान होते, अगदी मसाला मस्त तयार होतो. आता याच्यामध्ये मी थोडंसं पाणी घालून मसाला अशा पद्धतीने वाटण करून घेतलेला आहे.
मसाला साईडला ठेवूया. आता गॅसवरती आपण कढई ठेवून घेतलेली आहे, याच्यामध्ये तेल घालून घेऊया. तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मोहरी घालून घ्यायची. मोहरी छान अशी तडतडली की अर्धा चमचा याच्यामध्ये जिरे घालून घेतलेले आहेत. ठेचून घेतलेला लसूण आणि अद्रक घालून घेतले. मी ठेचून घेतले, तुम्ही पेस्टसुद्धा घालू शकता. ठेचून घेतल्यानंतर आपण अद्रक आणि लसूण जर एकत्र ठेचून घेतला आणि ते जर घातलं भा फोडणीमध्ये तर भाजीला खूप छान अशी चव येते. आता अद्रक आणि लसूण ठेचून घेत घेतलं होतं ते घातलंय आणि आपण इथे सात ते आठ कढीपत्त्याचे पानंसुद्धा घालून घेतलेले आहेत. छोट्या साईजचे आपण दोन कांदे घेतले, अगदी बारीक असे चिरून घेतलेले आहेत, ते मी घालून घेतलेले आहे. तेलावरती आपण आता एकत्र करून घेऊया. कांदा अगदी बारीक असा मी चिरून घेतलेला आहे, म्हणजे पटकन ग्रेव्ही तयार होते. आता मध्यम गॅस ठेवला आहे. मध्यम गॅसवरती तीन चार मिनटं आपण कांदा छानपैकी इथे गुलाबी रंगावरती परतवून घेतला. आता याच्यामध्ये आपण एक टोमॅटो अगदी बारीक असा चिरून घेतला होता, तो सुद्धा घालून घेतलेला आहे. गॅस मध्यम ठेवू आणि छानपैकी एकत्र करून घेऊ. एकत्र करून झालेलं आता आपण तीन चार मिनटं आपल्याला कमीत कमी हे शिजवून घ्यायचं आहे. तर आता याच्यामध्ये आपण लगेच सुके मसाले देखील घालून घेऊया. तर लाल तिखट घातले, हळद पावडर आणि मसाला घालून घेतलाय. तर तुम्ही रोजच्या भाजीला जो मसाला वापरत असाल तो मसाला कोणता पण तुम्ही घालू शकता. तर एकत्र करून घ्यायचे. आता आपण याच्यामध्ये सुके मसाले घातले की मसाला कढईला लगेच तुम्ही बघू शकता चिटकायला सुरुवात झाली. तर याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे आणि संपूर्ण जिन्नस आपल्याला छानपैकी शिजवून घ्यायची. मसाला घालून घेतला की तीन चार चमचे याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आणि मसाला छानपैकी शिजवून घ्यायचा आहे. कांदा टोमॅटोची छान ग्रेव्ही तयार होते. आता याच्यामध्ये आपण लगेच चवीप्रमाणे मीठसुद्धा घालून घेतलेलं आहे. एकत्र करून घेऊया. गॅस इथे आता आपल्याला कमी करायचा आहे आणि कमी गॅसवरती एक चार पाच मिनिटासाठी हा मसाला छानपैकी शिजवून घ्यायचा आहे. गॅस आपण कमी ठेवला होता आणि कमी गॅसवरती तुम्ही बघू शकता संपूर्ण मसाला आपण छानपैकी ते शिजवून घेतलेला आहे. मस्त तेल सुटलेलं आहे. कांदा टोमॅटोची छान अशी ग्रेव्ही इथे तयार झालेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, एकत्र करून घ्यायचं आहे. मी दोन तीन वेळेसमधून मिक्स करून घेतलं होतं, तुम्ही हवं असल्यास याच्यावरती झाकणसुद्धा ठेवू शकता. मसाला छान असा आपला इथे तयार झालेला आहे. एकत्र करून घेतला आहे. आता आपल्याला याच्यामध्ये आपण दोडक्याच्या फोडी ज्या करून घेतलेल्या आहेत त्या घालून घ्यायच्या आहेत. तर संपूर्ण दोडक्याच्या फोडी करून घेतलेल्या आपण मसाल्यामध्ये घालून घेऊया आणि एकत्र करून घेऊ. गॅस पुन्हा आपल्याला कमी ठेवायचा आहे. कमी गॅसवरती आपल्याला या मसाल्यामध्ये दोडक्याच्या फोडी ज्या आहेत त्या परतवून घ्यायच्या आहेत. तर आता मी चांगलं व्यवस्थित असं एकत्र करून घेतलं की याच्यावरती आपण आता झाकण ठेवूया आणि गॅस आपण इथे कमी करून ठेवू. तर कमी गॅसवरती एक तीन चार मिनटं झालेले आहेत. आता मसाला कढईला चिपकू नये म्हणून आपण काय करूया, याच्यामध्ये थोडंसं पुन्हा दोन तीन चमचे पाणी घालून घेऊया आणि ब दोडक्याच्या फोडी ज्या आहेत ते मसाल्यामध्ये पुन्हा एकत्र करून घेऊया. तर मऊसूत होईपर्यंत थोडंसं आपण या शिजवून घेऊया मसाल्यामध्ये अगोदरच, म्हणजे मग आपल्याला पुन्हा जास्त वेळ भाजी शिजवत बसण्याची गरज येत नाही किंवा खूप सारं पाणी घालायची सुद्धा गरज येत नाही. तर पुन्हा चार पाच मिनटं मी ह्या मसाल्यामध्ये दोडक्याच्या फोडी छान अशा शिजवून घेतल्या. तुम्ही बघू शकता आपण आहे त्या पाण्यामध्येच कमी गॅसवरती झाकण ठेवलं होतं आणि छान अशा मऊसूत या दोडक्याच्या फोडी शिजलेल्या आहेत.
आता एकत्र करून घेऊया आणि जे मसाल्याचं वाटण करून घेतलं होतं तो मसाला आपण आता याच्यामध्ये घालून घेऊया. तर काही मसाला मी शिल्लक ठेवलेला आहे, दुसरी भाजी बनवायची त्यावेळेस आपण तो मसाला वापरू शकतो. तर आपल्याला जेवढा मसाला घालून घ्यायचा आहे किंवा जेवढी आपल्याला भाजी बनवायची त्यानुसार तुम्ही मसाला घालून घ्या. मी थोडासा मसाला शिल्लक ठेवलेला आहे. आता एकत्र करून घेऊ, खूप जास्त मिक्स न करता. आता आपण हलक्या हाताने मसाला एकत्र करून घेतला. याच्यावरती पुन्हा झाकण ठेवलं एक मिनिटभरासाठी. एक मिनिट झालेला आहे. सगळा मसाला जो आहे तो खूप छान असा आपला इथे परतवून रेडी झालेला आहे, खूप छान असा शिजलेला आहे. आता आपल्याला किती मसाला बनवायचा त्यानुसार आपण याच्यामध्ये पाणी घालून घेऊया. तर इथे मी अर्धा कप पाणी घातलेलं आहे. पाणी मी गरम करून घेतलंय. गरम पाणी करून घातलं की भाजीची चव बदलत नाही आणि भाजीला पटकन उकळी येते. आता आपल्याला पुन्हा दोन तीन मिनिटांसाठी ही भाजी कमी गॅसवरती शिजवून घ्यायची. तर आता एकत्र करून घेतलं की याच्यावरती पुन्हा झाकण ठेवूया आणि गॅस कमी करून भाजी छानपैकी शिजवून घेऊया. तर तीन चार मिनटं मी भाजी पुन्हा एकदा शिजवून घेतली. गॅस मी बंद केलेला आहे. तर मस्त असा मसाला आपला इथे तयार झालेला आहे. गॅस मी बंद केला आहे. आता आपण वरतून कोथिंबीर घालून घेतली, बारीक चिरून घेतलेली, आणि दोडक्याची मसालेदार अशी चटपटीत भाजी आपली इथे तयार झालेली आहे. तर ताटामध्ये आपण भाजी काढून घेतली आणि तुम्ही बघू शकता अशा पद्धतीच्या भाजीला कोणीच नाही म्हणणार नाही. तुम्ही डब्याला सुद्धा ही भाजी देऊ शकता. नाक मुरडणारे सुद्धा आवडीने ही भाजी खातील. अशा पद्धतीची मस्त चटपटीत चमचमीत आपली दोडक्याची मसाला भाजी तयार झालेली आहे. तर तुम्ही सुद्धा या पद्धतीने नक्की बनवून बघा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारी बेल आयकॉनचं बटन आहे ते क्लिक करा, म्हणजे मी अपलोड केलेले व्हिडिओ तुम्हाला लगेच बघायला भेटतील. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.